नमस्कार, Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल असे ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, तुम्हाला धनसंपत्ती लाभो, आरोग्य संपत्ती लाभो आणि तुम्ही सुखात आणि आनंदात राहावं अशीच माझी अपेक्षा आहे. तर बघा, तुम्हाला मी आज तुमचा वेळ न घेता एकदम जबरदस्त असा उपाय सांगणार आहे खोकल्यावर. एका आपला सर्दीचा खोकला असू द्या, कोरडा खोकला असू द्या किंवा डांग्या खोकला असू द्या, कुठलाही खोकला असू द्या तुमचा कुठलाही, अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये तुमचा खोकला पूर्णपणे बरा करणारा एकदम जबरदस्त असा उपाय आहे. बघा, हे उपाय तुम्ही अजमावून बघा. आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे, वनस्पतीमध्ये खूप पॉवर आहे, खूप ताकद आहे, परंतु आपल्याजवळ श्रद्धा आणि आत्मविश्वास नाही आणि करण्याची तयारी नाही, आपण करत नाही. व्हिडिओ फक्त ऐकतो, बघतो आणि सोडून देतो. आणि हे खरं असेल का, हे खोटं असेल का, नुसता संशयास्पद आपलं मन संशयामध्ये पडतो आणि आपल्या अंतकरणामधला संशय न गेल्यामुळं, आपण ही औषधं न केल्यामुळं आपल्याला रिझल्ट येत नाही आणि मग पैसा घालावा लागतो. पण ज्यांच्याजवळ पैसा नाही, जे गरीब लोक आहेत त्यांनी हा उपाय करा, कारण 1 रुपया सुद्धा तुम्हाला खर्च करायची गरज नाही. एकदम जबरदस्त उपाय आहे. विश्वास जर नसेल तर अनेक जवळपासच्या वैद्याचा, डॉक्टरचा सल्ला घ्या आणि मग घ्या, किंवा जर सल्ला असेल तर घ्या. कारण आम्ही ह्या उपाय कशासाठी सांगतो, जनहित जनकल्याणासाठी सांगतो. आम्हाला वाटतंय की आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी, ही माहिती कोणाला तरी पोहोचवावी, याच्यासाठी माझा पहिला एक चॅनल होता घरगुती उपाय, परंतु कोणाला तरी पावलं नाही, त्यांनी त्याच्यावर स्ट्राईक मारून आणि तो माझा चॅनल गायब करून टाकलेला आहे. पण मी सुद्धा असे किती चॅनल जाऊ द्या, मला मोनेटाईजची काय गरज नाही, किती चॅनल जाऊ द्या, मी जितके चॅनल गेले तर जोपर्यंत मी आहे तोपर्यंत युट्यूबच्या माध्यमाद्वारे माहिती देण्याचा प्रयत्न करतच राहील. तर बघा माझ्या मायबापानो, तुम्हाला मी खोकल्यावर जबरदस्त असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपण लक्षपूर्वक ऐका आणि करा. बघा, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे, म्हणून हा उपाय करा आणि तुमचा खोकला बरा करा. आपल्याला रिंगणी माहित आहे, कोणची सफेद फुलाची एक रिंगणी असते, तिला लक्ष्मणा पण म्हणतात. रिंगणीचं झाड, त्याला हिरवी फुले येतात, निळसर फुले येतात, निळी फुले येतात आणि सफेद फुले येतात. कोणतेही फुलं असले तर ज्यावेळेस तुम्हाला रिंगणीची फुलं दिसतील त्यावेळेस ती फुलं काढून आणा. काढून एका सावलीमध्ये सुकून प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा बरणीमध्ये भरून ठेवा. ज्यावेळेस खोकला येईल त्यावेळेस नागवेलीचं विड्याचं पान आपण आणा, ज्या पूजेला आपण पान आणतो ते विड्याचं पान आणा, नागवेलीचं पान आणा. त्या पानामध्ये एक रिंगणीचं फुल टाकून त्याचा विडा बनवून चावून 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 खा. असं सकाळी किंवा संध्याकाळी झोपताना करा. हा उपाय एक दिवस एकच दिवस करायचा, एक दिवस एक उपाय, दुसऱ्या दिवशी दुसरा, तिसऱ्या, असे 3 दिवस हा उपाय केल्यानंतर तुमचा कसलाही खोकला पूर्णपणे 100% बरा होऊन जाईल. इतका जबरदस्त उपाय आहे. हे उपाय तुम्हाला कोणी सांगणार नाही. बघा रिंगणी तुम्हाला इथे मी त्याचे झाडं पण दाखवत आहे, म्हणून विड्याची पानं पण दाखवत आहे. तर बघा इथं समोर दिसतंय रिंगणी. तर रिंगणीचं फुल आणि विड्याचं पान चावून खाल्ल्यानंतर तुमचा खोकला बरा होतो. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय बघा, तुम्हाला पळसाचं झाड सर्वांना माहित आहे. पळसाच्या झाडाचा पानाला जे देठ असतात माग, हे देठ तोडायचे आहे आणि चावून चावून 2 देठ रोज चावून खायचे आहे. ती चावून खाल्ल्यानंतर, पळसाच्या पानाचे देठ चावून खाल्ल्यानंतर सुद्धा तुमचा खोकला पूर्णपणे बरा होऊन जाणार आहे. तर हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरा उपाय बघा, तो उपाय म्हणजे असा आहे, की आपल्याला बेहडा माहित आहे, त्रिफला चूर्णामध्ये वापरला जातो. एहळा, हिरडा आणि बेहडा गोल असतो. बेहड्याच्या वरची साल काढायची आहे, ती साल तव्यावर भाजायची आहे. तवा हा लोखंडी असावा. लोखंडी तव्यावर भाजून आणि बरणीत भरून ठेवा आणि सुपारीसारखा फक्त चघळून खायचा आहे. 2-3 टलकर तोंडात ठेवून द्यायची आहे. ती खाल्ल्यानंतर तुमचा खोकला पूर्णपणे बरा होऊन जाईल. आणि तसं तुम्ही मधात जर खाल्लं तर तुमचा दमा पण राहील आणि खोकला पण राहील. इतका जबरदस्त उपाय. हे तीन उपाय मी तुम्हाला सांगितले. हे उपाय करून बघा, करून बघा आणि मग मला कमेंट करा किंवा फोन करा. बघा, काही व्हिडिओवर माझा कॉल नंबर दिलेला आहे किंवा काही वनस्पती आपल्याकडे मिळतात, तर त्या वनस्पतीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. तर चला, अशीच माहिती मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. थांबतो, उद्या भेटू नवीन माहिती, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.